दहशतवादाला खतपाणी घालणारा पाकिस्तान आणि त्याविरोधात भारतानं राबवलेलं ऑपरेशन सिंदूर याबद्दल माहिती देण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळं जगभरात तिथल्या नेत्यांच्या भेटी घेत आहेत आणि दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या पाकिस्तानचा चेहरा उघड करत आहेत. खासदार रविशंकर प्रसाद यांच्या शिष्टमंडळानं पॅरिसमध्ये भारतीय समुदायाशी संवाद साधला. दहशतवादाविरुद्धची लढाई भारत एकजुटीनं लढत असून भारत जगाला हा संदेश देतो आहे असं ते म्हणाले. भारताला शेजारी देशांसोबत शांतता हवी आहे, मात्र हल्ला झाल्यास भारत गप्प बसणार नाही असं गुलाम नबी आझाद यांनी यावेळी सांगितलं. फ्रान्सहून हे शिष्टमंडळ इटली, UK, Germany, Denmark आणि युरोपियन युनियनला भेट देणार आहे. इतर सर्वपक्षीय संसदीय शिष्टमंडळांनी काल दक्षिण Korea, Kuwait, Qatar, DR Congo आणि स्लोवेनियाच्या नेत्यांना दहशतवादाच्या कोणत्याही कृत्याला कठोर प्रतिसाद देण्याच्या भारताच्या नव्या सिद्धांताची माहिती दिली आणि दहशतवादाचे गुन्हेगार, वित्तपुरवठा करणारे आणि समर्थकांना शिक्षा देण्यासाठी त्यांचं समर्थन मागितलं. शशी थरूर यांच्या शिष्टमंडळानं गयानातील प्रमुख व्यावसायिक समुदायाशीही संवाद साधला. तर कुवेत इथं भाजप खासदार बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखाली भारतीय दूतावासाचा दौरा केला. स्लोवेनियाच्या लुब्लियाना इथं पंतप्रधान कार्यालयात DMK खासदार कनिमोळी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय सुरक्षेसंबंधित समन्वयक वोजगो वोल्क यांच्याशी चर्चा केली. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील प्रतिनिधीमंडळानं कांगोच्या मंत्री थेरेसा वॅगनर यांच्यासोबत चर्चा केली. संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं सिंगापूरचे वरिष्ठ राज्यमंत्री सिम यांची भेट घेतली.